नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आता 2 चमचे तांदळापासून रेसिपी बनवणार आहे. इथे एका वाटीमध्ये पाणी टाकले आणि याच वाटीमध्ये 2 चमचे तांदूळ घेतलेत. तर रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता एकदम छान असे भिजलेले आहेत. आता या खलबत्त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची याची. आता बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट बनवली आहे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचे, थंडच पाणी टाकायचे आणि असं विरघळून घ्यायचे. आता मी इथं गॅसवर कढई ठेवली आहे आणि 1 चमचा तूप टाकले. तर आता या तुपाची फोडणी द्यायची आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये काजू बदामचे काप आणि खोबरं टाकायचे. तर खोबरं आणि काजू बदामचा काप टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता या तुपामध्ये मी काजू बदामचे काप आणि खोबरं टाकलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. आता हे छान असं तुपामध्ये परतून घ्यायचे. आता ह्याला जास्त सोनेरी रंग येऊ द्यायचा नाही, असंच परतून घेतलेलं आहे मी थोडंसं. आणखी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच पाणी टाकायचे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ही तांदळाची जी पेस्ट बनवली होती ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर आता तुम्हाला जेवढी दूध खीर बनवायची तेवढं ह्याच्यामध्ये पाणी किंवा दूध टाकलं तरी चालतंय. आता मी इथं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि अर्धं दूध टाकणार आहे याच्यामध्ये. आता साखर टाकायची, गोड किती लागते याच्या अंदाजे साखर टाकायची याच्यात. आता हे छान असं शिजलेलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता मी याच्यामध्ये एक वाटी भरून दूध टाकणार आहे. आता याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे.
आणखीन थोडंसं दूध टाकायचे आणि दूध टाकल्यावर थोड्या वेळ उकळून घ्यायचं याला आणि एकदम छान असं दूध खीर तयार होते आणि एकदम घट्ट अशी दूध खीर बासुंदीसारखी लागते. आता इथं मी एक उकळी आली की गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची अर्धा चमचा. आणि आता इथं एकदम छान अशी दूध खीर तयार झालेली आहे, तर बघू शकता. आता याच्यात थोडंसं गुलाब पाकळ्या टाक. आता याच्यामध्ये सुकलेल्या गुलाब पाकळ्या टाकायच्यात. गुलाब पाकळ्यामुळे एकदम छान चव उतरते या दूध खीरीमध्ये, एकदा नक्की टाकून बघा. आता इथं एकदम छान अशी दूध खीर तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये काढून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान अशी घट्ट झालेली आहे. आणि याच्यावर आता थोडेसे पिस्त्याचे काप टाकणार आहे आणि थोडंसं गुलाब पाकळ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.